तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जा बनावट सोन्याच्या गिन्न्यांच्या आमिषाने लाखोंची फसवणूक. बनावट गिन्न्या दाखवून 2 लाखांची फसवणूक, 2 आरोपी अटकेत. बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यात अनेक वर्षांपासून बनावट सोन्याच्या गिन्न्या, काळी हळद, पांढरे बिबे, मांडूळ साप यांसारख्या वस्तूंच्या आमिषाने फसवणूक केली जात होती. या रॅकेटचा भांडाफोड करत पोलिसांनी 2 आरोपींना मुद्देमालासह अटक केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जळगाव जामोद व संग्रामपूर परिसरात मोठ्या प्रमाणावर दलाल सक्रिय होते. बाहेर जिल्ह्यातील लोकांना आकर्षक दरात बनावट गिन्न्या मिळतील असे सांगून फसवले जात होते.
पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे तक्रार प्राप्त झाली होती की तायडे नावाचे इसम त्यांच्यासोबत 2 लाख रुपये आणि 2 मोबाईल नकली सोनं देण्याच्या इराद्याने घेऊन हिसकावून त्यांची फसवणूक केली अशी पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार आम्ही तात्काळ पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यावर जे मालठाणा इथे आम्ही रेड केली असता त्याच्यामध्ये 2 आरोपी निष्पन्न केलेले आहे. दोन्ही आरोपीपासून पूर्ण 2 लाख रुपये आणि 2 मोबाईल हा मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. मी जळगाव जामोद पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा कुठल्याही नकली सोनं वगैरेच्या आमिषाला बळी पडू नये आणि असं कोणी बळी पडल्यास त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. धन्यवाद.
यावेळी कोणतीही मोठी कारवाई झालेली नव्हती, मात्र यंदा पोलिसांनी ठोस पावले उचलली आहेत. जामोद येथे पोलिसांची मोठी कारवाई. दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी जामोद परिसरात बनावट सोन्याच्या गिन्न्यांच्या खरेदी विक्री संदर्भात मोठ्या फसवणुकीचा प्रकार घडला. आरोपींनी 2 लाख रुपये घेऊन बनावट गिन्न्या विकण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीच्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान आरोपी भारत भोसले आणि इतर 2 जणांना तातडीने अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून 2 लाख रुपये रोख व 2 मोबाईल जप्त करण्यात आले. पोलिसांनी अत्यंत तत्परतेने तपास करून आरोपींना जेरबंद केले आहे. रॅकेटचा भांडाफोड, पोलिसांचे आवाहन. यापूर्वी अशा प्रकारच्या फसवणुकीची अनेक प्रकरणे समोर आली होती, मात्र यावर कारवाई होत नव्हती. सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोळ आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली.
ठाणेदार श्रीकांत निचड यांच्या मार्गदर्शनाखाली हे रॅकेट उद्ध्वस्त करण्यात आले. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की कोणत्याही आकर्षक ऑफर किंवा आमिषाला बळी पडू नका. अशी फसवणूक झाल्यास तात्काळ पोलीस ठाण्यात तक्रार द्या. JALGAON UNNATI NEWS चॅनलसाठी राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलडाणा.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.